नवरात्र उत्सव काही दिवसावर आल्याने नवदुर्गा मंडळातील पदाधिकारी नवरात्री उत्सव साजरा करण्यासाठी ज्याप्रमाणे तयारी करत आहे, त्याच प्रमाणात विविध रूपात आकर्षक उठावदार नवदुर्गा मूर्त्यांचे आगमन जळगावच्या चोपडा शहरात झालेले दिसून येत आहे. शहरातील ठिकठिकाणी 1 फुटापासून ते 10 फुटापर्यंत आकर्षक उठावदार विविध रंगांनी सजावट केलेल्या नवदुर्गा देवीच्या मूर्त्या व्यापाऱ्यांनी विक्रीसाठी आणलेल्या आहेत. विक्रीसाठी आणलेल्या मूर्त्यांना विविध प्रकारे सजावट करताना दिसत आहेत. नवदुर्गा मंडळातील पदाधिकाऱ्यांनी काही मूर्त्या बुक केले असून घटस्थापनेच्या दिवशी किंवा त्याच्या आदल्या दिवशी घेऊन जात असतात. आतापर्यंत 30% मूर्त्यांची बुकिंग झालेली आहे. 70% मूर्ती अजून बाकी असल्याने घटस्थापनेच्या 2 दिवस आधी विक्री होत असल्याचे व्यापारी सांगत आहे.
मोर्चामध्ये किमान 8 ते 10 हजार लोक सहभागी झालेले आहेत आणि सर्वांना आज सर्वांनी आपल्या मनावर घेतलेला आहे की हा आज प्रत्येक ओबीसीच्या अस्मितेचा प्रश्न असल्यामुळे आज संपूर्ण समाज बांधव आपल्या घराला लॉक लावून आज या रस्त्यावर उतरलेला आहे. याची दखल सरकारला 100% घ्यावीच लागेल.
आणि
रिस्पॉन्स आतापर्यंत बरा आहे, पण अजून रिस्पॉन्स वाढेल. जसं जसं टाईम लवकर येतो, जवळ येतो, तसं तसं गिऱ्हाईकी वाढत जाईल, रिस्पॉन्स वाढत जाईल.
भावात काही वाढ वगैरे झाली या?
हो, भाव वाढ झाली आहे. 20-25 टक्क्याच्या वरती भाव वाढ आहे यंदा बी.
अच्छा. कुठल्या कुठल्या रूपात आपल्याकडे?
आपल्याकडे खंडव्याच्या मूर्त्या आहेत, इंदोरच्या आहेत, बऱ्हाणपूरच्या आहेत, पाचोरा, जळगाव, सगळ्या ठिकाणच्या मूर्त्या आपल्याकडे.
अच्छा अच्छा.
सहा सात ठिकाणच्या मूर्त्या आहेत.
नाही, कुठल्या रूपात आहे आपल्या?
सगळ्या अंबिका माता आहे, दुर्गा माता आहे, कालिका माता आहे, तुळजा माता आहे, एकविरा माता आहे, नंतर रेणुका माता आहे, सप्तशृंगी माता आहे.
आणि
सगळ्या प्रकारचे देव आहेत, लहान मोठ्या 2 फुटापासून तर 10 फुटापर्यंत मूर्त्या आहेत आपल्याकडे.
तर जे भक्त आहेत, दुर्गा भक्त आहेत, यांचे कुठल्या याला जास्त
जास्त करून 80% तर दुर्गा देवीच चालते.
दुर्गा देवी चालते.
हां, 20 टक्क्यामध्ये इतर देव बसतात.
जर हे नवरात्र म्हटलं तर शहरी भागामध्ये जास्त का ग्रामीण भागामध्ये जास्त उत्सव?
ग्रामीण भागात जास्त.
ग्रामीण भागात उत्सव असतो.
ग्रामीण भागात जास्त उत्सव आहे. हो.
पूर्वी शहराभागातही असायचा, पण या आता तो शहरात
थोडा ओढ कमी झाला, कल कमी झाला.
कल.
शहरी लोक थोडं कामधंद्यामुळे व्यस्त होते, त्यांना टाईम देता येत नाही.
देता येत नाही.
ग्रामीण भागामध्ये सगळे लोक खेतीवाडी राहतात, त्यांनाकडे टाईम राहतो, ते त्यांचा उत्साह जोरात राहतो.
जोरात राहतो.
हो.
हो.
नवरात्र दिवस जवळ आलेले आणि एवढं प्रोत्साहन नाही आहे. शेवटी शेवटी प्रॉब्लेम येतो आणि मोठे मोठे 8 फूट, 9-10 फूटपर्यंत मूर्ती आणलेले आहेत कारखान्यात, गोडाऊनमध्ये ठेवलेले आहे, पाठक गल्लीमध्ये.
10 फूटपर्यंत आपल्याकडे मूर्ती उपलब्ध आहे.
मूर्ती उपलब्ध आहे.
तरी जे दुर्गा भक्त जे आहेत
येऊन पाहून जात आहेत.
येऊन पाहून जातात. काही बुक झाले आहेत का आपल्याकडे?
काही बुक झाले आहेत. 30% बुक झाले आपल्या.
अच्छा.
70% माल बाकी.
बाकी आहे. भाव यावर्षी काय भाव वाढ झाली का मूर्त्यांच्या?
यावर्षी भाव वाढलेले आहेत.
वाढलेले भाव.
20 टक्क्याने भाव वाढलेले आहेत.